हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 9 जानेवारी 2026च्या काही चालू घडामोडी. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या विषयाकडे. तर 9 जानेवारी 2026, हरियाणातील सोनीपत ते जिंद या मार्गावर देशातील पहिली हायड्रोजन ट्रेन धावणार आहे. भारतीय रेल्वे जगातील सर्वात मोठ्या विद्युतीकृत रेल्वे प्रणालींपैकी एक बनलेली आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या राज्याचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले नेते बनलेले आहे. पुढे पाहूया, राष्ट्रीय सारस मेळा 2026 आंध्र प्रदेशातील गुंटूर येथे आयोजित केला जात आहे. हिस्ट्री that India ignored या पुस्तकाचे लेखक प्रेम प्रकाश आहेत, जे एक अनुभवी पत्रकार व ANIचे संस्थापक अध्यक्ष आहे. पृथ्वी परिभ्रमण दिन दरवर्षी 8 जानेवारी रोजी साजरा केला जातो. केंद्र सरकारने GI tag दिलेल्या नागोरी अश्वगंधा राजस्थान राज्याचा आहे. जिन्सन जॉन्सन याने निवृत्ती जाहीर केली. ते निवृत्ती जाहीर केलेली आहे. ते ॲथलेटिक्स खेळाशी संबंधित आहे. लोकशाही व निवडणूक व्यवस्थापनावरील 3 दिवसीय भारत आंतरराष्ट्रीय परिषद नवी दिल्ली येथे आयोजित केली जाईल. पुढे पाहूया, जागतिक युद्ध अनाथ दिन 6 जानेवारी रोजी साजरा केला जातो. अलीकडेच बेंगलुरू केंद्रीय रेशीम बोर्डाच्या वित्त संचालकपदी PS Girisa यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे पाहूया, 4 जानेवारी 2026 रोजी म्यानमार देशाने आपल्या 78वा स्वातंत्र्य दिन साजरा केला. म्यानमार 4 जानेवारी 1948 रोजी ब्रिटिश साम्राज्यापासून स्वतंत्र झाला होता. म्यानमार हा सध्या जगातील अफूचा सर्वात मोठा उत्पादक देश बनलेला आहे. पुढे पाहूया, भारतातील दुर्मिळ चंदन बिबट्या अलीकडेच कर्नाटक राज्यात दिसला आहे. यापूर्वी 2021मध्ये तो राजस्थानमध्ये दिसला होता. पुढे पाहूया, केंद्र सरकारने लोहित नदीवर कलाई सेकंड जलविद्युत प्रकल्पाला अरुणाचल प्रदेशात मंजुरी दिलेली आहे. तेलंगणा राज्याचे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत 2 अपत्य असल्याचा नियम रद्द केलेला आहे.
पुढे पाहूया. चीन देशाने अलीकडेच लौदी नावाच्या नवीन क्षेपणास्त्र विनाशक जहाजाचे लोकार्पण केले आहे. चीन पोलाद व तंबाखू उत्पादनात जगात पहिल्या क्रमांकावर आहे. पुढे पाहूया. भारताचे पहिले स्वदेशी प्रदूषण नियंत्रण जहाज गोवा येथे कार्यान्वित करण्यात आलेले आहे. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच. भेटूया पुढच्या वेळेमध्ये. जय हिंद.